मी अनेक दिवसापासून तसं साहेबांच्या बरोबर काही आमच्या कॉरीच्या संदर्भात असेल किंवा नवी मुंबईतल्या काही विषयावर असतील त्याच्यावर चर्चा करत असताना मी एक विचार केला की आपण ज्या नेता लोकांसाठी धावून येतो आणि कुठल्याही गोष्टीला विचार न करता पक्षपात न करता लोकांची कामं करत असतो तर माझ्या मनात असं आलं की आपण अशा नेत्याबरोबर असलो तर एक समाजाबरोबर एक बांधील की आपली चांगली राहील आणि त्याच्यामुळं नवी मुंबईचे प्रश्न सुटतील या हेतूनही मी आज खऱ्या अर्थाने शिवसेनामध्ये प्रवेश केलेला आहे त्या काय नाही अडचण कुठलीच काय नव्हती मला काय कोणाबद्दल काही बोलायचं नाही मला फक्त माझा विचार करून किंवा एखाद्या लोकांसाठी मी ज्या काम करतो त्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी हा मी विचार केलेला नाही मी तुम्हाला आठवत असेल तर पहिल्याच दिवशी मी सांगितलेलं होतं ज्या दिवशी शशिकांत शिंदे साहेबांचा प्रांताध्यक्ष झाल्यानंतर त्यांचा वाशीमध्ये सत्कार होता त्यावेळी मी त्यांना सांगितलं होतं साहेब तुम्ही अध्यक्ष झालात मला आता पदमुक्त करा असं मी कुठल्या पदावर कुठल्या गोष्टीने फायदा होल्या हिसाबाने मला समाजामध्ये मी बरोबर काम करत असतो माथाडी वर्गीयांचे अनेक प्रश्न असतील त्यासाठी मी साहेबांना आताच चर्चा केली कांदा बटाटाचा विषय असेल आणि मुंबईचे प्रकरोग्रस्तांचे प्रश्न असतील घराचे प्रश्न असतील परिवाल्यांचे प्रश्न असतील त्याच्यासाठी मी नेहमी तुम्ही बघितलं असेल आताच दोन मोर्चे मी काढले त्यावेळी म्हणून मला वाटलं साहेबांवर काम केल्यानंतर जे प्रखरोग्रस्ताचे असतील किंवा एल आय जी मधील जे रहिवाशी आहेत त्यांचे प्रश्न असतील हे सोडवण्यासाठी मला मदत होईल आणि ज्या ठिकाणी मदत होते तिथं आपण काम केलं तर आणखी सोयीस्कर होईल अशी कुठलीही माझी नाराजी नाही